नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला खूप उशीर झाला असल्यामुळे प्रतिमा आणि प्रिया घरी जायला निघतात. मधुभाऊ अगदी आदराने प्रतिमाचा निरोप घेतात. सायली आणि अर्जुन यांची लव्ह स्टोरी पूर्ण होऊ न दिल्यामुळे प्रिया खूप खुश असते, पण अर्जुन मात्र फारच अस्वस्थ झालेला असतो. आपण एवढी चिठ्ठी लिहिली पण सायलीने ती अगदी फाडून फेकून दिली. तिने या बदल्यात आपल्याला ऐकवलं असतं तरीही चाललं असतं, पण तिने असं फाडून फेकून द्यायला नको होतं असं त्याला वाटत असतं. अर्जुन इतका अस्वस्थ झालेला असतो की त्याला शांत कसं करायचं हे चैतन्याला समजत नसतं. तो खाली जाऊन कचऱ्याच्या डब्यातले सायलीने फाडलेले पेपर गुपचूप उचलून वरती आणतो. अर्जुनला वाटतं की चैतन्याने आपल्या जखमेवरची खपली काढण्यासाठी ते पेपर वर आणले आहेत, त्यामुळे तो त्याला ओरडू लागतो. पण चैतन्य काही त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. चैतन्य जेव्हा नीट निरखून पाहतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की सायलीने फाडलेले पेपर हे भलतेच आहेत. अर्जुनने लिहिलेली चिठ्ठी तिने फाडलीच नाही. चैतन्य अर्जुनला सांगतो की तू ज्या चिठ्ठीमध्ये I love you लिहून पाठवलेस ते इथे लिहिलेलं नाही. सायलीने वाण सामानाची यादी फाडली आहे. अर्जुनला सुरुवातीला विश्वास बसत नाही, पण चैतन्य बोलतो की खाली कचऱ्याच्या डब्यात फक्त एवढेच पेपर होते जे मी आता इथे उचलून आणले आहेत. याचा अर्थ सायलीने आपली चिठ्ठी फाडली नाही हे ऐकून अर्जुनला बरं वाटतं. पण आपण तर सायलीला पटकन मिळेल अशा ठिकाणीच ती चिठ्ठी ठेवलेली, मग ती कुठे गेली असा प्रश्न दोघांना पडतो आणि मग ते शोधाशोध करायला खाली किचनमध्ये जातात. सायलीला काहीच कळत नाही ते दोघे काय शोधत आहेत, त्यामुळे ऐनवेळी सायलीला काय थाप मारायची असा प्रश्न दोघांना पडतो. चैतन्य वेळ मारण्यासाठी आम्ही एका महत्त्वाच्या फोन नंबरचा कागद शोधत आहोत असं सांगतो. दुसरीकडे प्रिया आणि प्रतिमा घरी येतात. प्रिया उगीचच रविराजशी प्रेमाने वागण्याचं नाटक करत असते. प्रिया गेल्यावर प्रतिमा रविराजला सांगते की आम्ही पूर्णा आईकडे गेलो होतो. प्रिया पुन्हा सुभेदारांच्या घरी गेली म्हणजे तिने काहीतरी घोळ घालून ठेवला असणार असा संशय रविराजला येतो. पण प्रतिमा म्हणते की नाही, आज ती अगदी शहाण्या मुलीसारखी वागत होती. अस्मितासोबत तिचा चांगला वेळ गेला. त्यानंतर रविराज प्रतिमाला आठवण करून देतो की आज तिची डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे, तर संध्याकाळी तिकडे जायचं आहे. दुसरीकडे सायली सतत विचार करत असते की आपण एवढं प्रेमाने अर्जुनसाठी बिस्किट बनवली पण त्यांनी त्याचा आकार रंग पाहिलाच नाही. यांना आता आपल्या मनातलं कसं सांगायचं? आई इथे असत्या तर त्यांनी मला नक्कीच काहीतरी आयडिया दिली असती. त्यानंतर तिला मधुभाऊ आठवतात. मग ती मधुभाऊंची याबद्दल बोलण्याचं ठरवते. दुसरीकडे प्रतिमा आणि रविराज घरी येत असताना रविराजला काम असतं म्हणून तो थोडा वेळ बाहेर जातो. प्रतिमा बाहेर फेऱ्या मारत असताना तिची नजर आगीकडे जाते. काही वर्षापूर्वी महिपतने तिला आगीत जाळलं असल्यामुळे ती आगीला घाबरत असते. त्याचवेळी महिपत काही कामानिमित्त येतो. त्यामुळे आग आणि महिपत अशा दोन्ही गोष्टी अचानक प्रतिमाच्या समोर येतात. त्यामुळे ती खूपच घाबरते. तिला श्वास घेण्यासही त्रास होतो. ती जागीच कोसळते. तिथली माणसं प्रतिमाला सावरण्यासाठी जमा होतात. तितक्यात रविराजही तिथे येतो. प्रतिमा महिपतकडे इशारा करत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण रविराजला ते कळत नाही.